भाजपची इच्छा असेल तर त्यांनी स्वबळावर लढावं, शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांचं वक्तव्य. मुख्यमंत्र्यांचा आदेश यांना मान्य नसेल तर मुख्यमंत्र्यांपेक्षा हे लोक मोठं झालेत का? खोतकर यांचा गर्भित इशारा. आम्ही भाजपला युतीचा प्रस्ताव दिला आणि उत्तराच्या प्रतीक्षेत आहोत, पण उत्तर आलं नाही तर भाजपला अल्टिमेटम द्यावा लागेल. शिवसेनेचा महापौर पदाचा उमेदवार मला जाहीर करण्याचा अधिकार आहे, भाजपनं त्यांचा उमेदवार ठरवावा. गोरंट्याल यांच्याशी मैत्री होण्यासाठी दोन्ही बाजूंनी प्रयत्न होणं गरजेचं आहे, खोतकर. गोरंट्याल यांच्याबाबत माझ्या मनात कटुता नाही. गोरंट्याल आता युतीत आल्यानं कटुता किती दिवस ठेवणार? खोतकरांची गोरंट्याल यांच्याशी असलेली कटुता संपणार? जालन्यात महापौर शिवसेनेचाच होईल. भाजपची इच्छा असेल तर त्यांनी महापालिका निवडणुकीत स्वबळावर लढावं, असं वक्तव्य शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी केलंय. मुख्यमंत्र्यांचा आदेश यांना मान्य नसेल तर मुख्यमंत्र्यांपेक्षा हे लोक मोठं झालेत का, असा सवाल खोतकरांनी भाजप नेत्यांना केलाय. आम्ही भाजपला युतीचा प्रस्ताव दिला आणि उत्तराच्या प्रतीक्षेत आहोत, पण उत्तर आलं नाही तर भाजपला अल्टिमेटम द्यावा लागेल, असा गंभीर इशारा देखील त्यांनी भाजपच्या स्थानिक नेत्यांना दिलाय. जालन्यात शिवसेनेचा महापौर पदाचा उमेदवार मला जाहीर करण्याचा अधिकार आहे, भाजपनं त्यांचा उमेदवार ठरवावा, असंही ते म्हणाले. गोरंट्याल यांच्याशी मैत्री होण्यासाठी दोन्ही बाजूंनी प्रयत्न होणं गरजेचं आहे, असं सांगत गोरंट्याल यांच्याबाबत माझ्या मनात कटुता नाहीये. गोरंट्याल आता युतीत आल्यानं कटुता किती दिवस ठेवणार, असा स्पष्ट करत खोतकरांनी गोरंट्याल यांच्याबाबत नरमाईची भूमिका घेतली आहे. त्यामुळे गोरंट्याल यांच्याशी खोतकरांची असलेली कटुता संपणार का, असा सवाल देखील आता निर्माण झालाय. दरम्यान जालन्यात महापौर शिवसेनेचाच होईल, असा दावा देखील खोतकरांनी केलाय.
जालना शहरामध्ये चित्र कसं असेल? युतीत लढणारा का स्वबळावर लढणार?
शिवसेना ही शंभर टक्के विकासावरती मत मागणार आहेत. गेल्या एक वर्षभरामध्ये जालनेकरांनी अनुभवलं की अर्जुन खोतकरांनी ज्या पद्धतीनं निधी आणला पाचशे कोटी रुपयाचा, पहिल्या वर्षात पाचशे कोटी आणले, यामध्ये खूप चांगले कामं या शहरात सुरू आहेत आणि त्यामुळं लोकांचा विश्वास माझ्यावरती दृढ झालेला आहे. जे मला विधानसभेला मतदान केलं यासाठी लोक समाधानी आहेत. महापालिकेतसुद्धा लोक माझ्या पाठीमागे उभं राहतील, कारण की मी जनतेला विश्वास दिला की रोज पाणी देईल. जे आठ दिवसाला, दहा दिवसाला, पंधरा दिवसाला पाणी मिळतं, मी पस्तीस एम एल डीचं फिल्टर बेड बांधायला घेतलं आणि ते जवळपास पूर्ण तयारी झालं आणि आता काही दिवसामध्ये पस्तीस एम एल डीचा पाणी पुरवठा या जालन्याला होईल आणि रोज पाणी शहराला मिळू शकेल.
अ, जालन्यात भाजपा स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. शिवसेनेची भूमिका काय असणार आहे आणि पहिला महापौर कोणाचा होण्याची शक्यता आहे?
हो, भारतीय जनता पक्ष स्वबळावर असं अधिकृतपणे मी तर कोणाचं ऐक वाचलं नाही, ऐकलं नाही, पण त्यांची इच्छा असेल तर त्यांनी लढावं, माझं काय म्हणणं नाही. आम्ही युतीचा प्रस्ताव दिलेला आहे, शंभर टक्के युती करावी हे माझं मला वाटतं. आणि मला वाटतं म्हणण्यापेक्षा मला नेत्याने मला सांगितलं, माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं, माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं. आणि मुख्यमंत्री महोदयाचा आदेश त्यांना मान्य करायचा नसेल तर मग ते ठीक आहे, मुख्यमंत्र्यापेक्षा मोठे झाले ते लोक.
तर तुमची भूमिका शेवटपर्यंत युतीची असणार
हंड्रेड पर्सेंट.
तुम्हाला त्यांच्याकडून काही उत्तर आलंय का? तुम्ही प्रस्ताव दिला आहे.
अजून नाही आलं उत्तर. आम्ही पा प्रतीक्षेत आहेत आणि प्रत्यक्ष किती दिवस करायची हे बी आम्हाला ठरवावं लागेल. आम्हाला आता अल्टिमेटम द्यावंच लागेल.
अ, भाऊ, तुम्ही उमेदवार जाहीर करून टाकलाय, त्यामुळे काही युती होण्यासाठी बाधा येऊ शकते का? काय वाटतंय का?
हो, मी माझ्या पक्षाचा उमेदवार जाहीर करायचा अधिकार मलाच आहे ना. त्यांनी त्यांच्या पक्षाचं जाहीर करावं, इतरांनी इतरांच्या पक्षात जाहीर करावा. होईल पुढं काय, निवडणुकीनंतर ठरवलं काय झालं ते.
बरं, अ, अनेक वर्षानंतर अ, लोणीकर आणि खोतकर एकत्र आले, त्यांनी त्यांचा आबोला बाजूला ठेवलेला आहे. त्यांनी असं सांगितलं की आमच्यातला वाद संपलाय आता.
लोणीकर आणि खोतकर एकच आहेत, लोणीकर आणि दानवे एकत्र आले, तुम्ही लोणीकर आणि खोतकर म्हणले तर काय हरकत, आनंद आहे ना मला. कोणी एकत्र येत असेल तर आनंदाची गोष्ट आहे.
त्याच पद्धतीने दोन महाविद्यालयीन मित्र असलेले कैलास गोरंट्याल आणि अर्जुन खोतकर येणार का येणार काय एकत्र दिसतील?
बरं, आता जालन्यात
अरे काय ते काळ ठरवेल, भविष्य काळ ठरवेल. मला काय आहे आणि आमचं काय वैर थोडीच आहे, दुश्मनी थोडीच आहे आमची. जे काय ते राजकीय आहे. आणि आता आता युतीमध्ये आल्यानंतर काय वैर काय ठेवायचं कोणाशी, आणि जगायचे किती दिवस कोणाशी वाईट पान ठेवून करायचं काय? माझ्या मनात तर काय नाही, माझ्या मनामध्ये कटुता नाही.
हां,
काय असेल ते त्यांच्या मनातच आहे, त्यांच्या स्वभावाप्रमाणे. आमच्या मनात काही कुठं नाही.
तुम्ही प्रयत्न करणार का दोन मित्र एकत्र येण्यासाठी?
नाही, प्रयत्न दोन्ही बाजूने पाहिजे ना, एका बाजूने प्रयत्न करून काय फायदा?
त्यांनी पण प्रयत्न करावा असं वाटतं.
हां, होईल काल काल त्याच्यावर औषध काल करील,
हां,
बरं, युती झाल्यानंतर आता समन्वय साधून काम करणार का तुम्ही दोघंही जण?
ते सर्व होईल ना मग पुढे. युती झाल्यानंतर युती नाही झाले तर मग काय, जर तरवर आहे सर्व. आम्ही तयार आहोत.
जालना महापाल महापालिकेचा पहिला महापौर कोणाचा असतो? होईल.
शिवसेनेचाच होईल. Thank you.
Thank you.